श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे शनि अमावस्या. तर बघा, जेव्हा जेव्हा अमावस्या सोमवारी येते तेव्हा सोमवती अमावस्या तिला म्हटलं जातं आणि त्याचप्रमाणे जेव्हा शनिवारी अमावस्या येत असते तेव्हा तिला शनि अमावस्या असं म्हटलं जातं. तर शनि अमावस्याच्या दिवशी आपल्याला भगवान शनिदेवाची त्याचबरोबर भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. तर बघा, शनिवारी आपण असंही आपल्या घराची साफसफाई करत असतो, जाडे जडमट काढत असतो आणि त्याचबरोबर जर या दिवशी अमावस्या आहे तर अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. आणि आणि त्यातल्या त्यात बघा, दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे, म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर या दिवशी आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे, त्याआधीच आपल्याला आपल्या घराची स्वच्छता सुद्धा करून घ्यायची आहे. मराठी वर्षाची शेवटची ही अमावस्या आहे, तर या अमावस्येला आपल्या घराची स्वच्छता सुद्धा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये करायचे आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अमावस्या आज संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उद्या शनिवारी ही अमावस्या चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार उद्या जे आहे ते शनि अमावस्या असणार आहे. तर या दिवशी आपल्याला जे काही उपाय करायचे असतील ते आपण उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. बघा, उद्या आपल्याला आपल्या घराचा उंबरठा हळदीने सारून घ्यायचा आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून आपले घर जे आहे ते आपल्याला फरशी जे आहे ते पुसायचे आहे. आपले घर आपल्याला स्वच्छ करायचे आहे. त्याचबरोबर आपले वाहनं सुद्धा आपण स्वच्छ करून नारळ उतारा सुद्धा यावरून करू शकतात. तर बघा, सकाळी आपल्याला पंचगव्य लावून आपल्या शरीराला लावून आपल्याला आंघोळ करायची आहे. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. जर जमलं तर नदी तीरावर किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्याने आंघोळ करण्याला अमावस्येला अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्याला उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घरातून वाईट शक्ती, करणी बाधा, इतर बाधेपासून आपलं संरक्षण होत असते. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी घराच्या आजूबाजूंना सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडी साखर ठेवून त्यांचा मान सन्मान करायचा असतो. अमावस्याच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती असेल, कुटुंबातील सर्व व्यक्तींचा आपण उतारा करू शकता. त्याचबरोबर घराचा, दुकानांचा आपण नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून आपण नारळ उतारा करू शकतात. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे जरमट काढून व्यवस्थित आपल्याला साफसफाई करून पाण्याच्या बादलीमध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहे. हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य टाकून आपल्याला आपलं घर जे आहे, आपलं ऑफिस जे आहे, दुकान जे आहे आपल्याला स्वच्छ करायचं आहे.
हळद आणि गोमूत्र एकत्र करून आपल्याला उंबरठ्याचा पूजन करायचं आहे. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर आपल्याला नारळ उतारा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्ही सात वेळा म्हणून हा नारळ जो आहे तो आपल्याला उतरवायचा आहे. उतारा करताना वाहन जे आहे ते जागेवर आपल्याला चालू ठेवायचं असतं. नारळ जमिनीवर फोडून आपल्याला हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर सुद्धा आपण वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्यात पिवशीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजनच्या आत सुद्धा आपण तारने अडकून ठेवू शकतात. त्याचबरोबर वाहनाला केसारी सुद्धा आपण बांधू शकतात. अमावस्याच्या दिवशी आपण हे जे काही उपाय आहे ते आवर्जून आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये, दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये आपण असोला नारळ सुद्धा बांधू शकतात, गोरक्ष चिंच बांधू शकतात किंवा तुम्ही कोहळा सुद्धा बांधू शकतात. कोहळा कशा पद्धतीने बांधायचा आहे, त्यावर काय सेवा करायची आहे याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर ते आलेला आहे. अमावस्येला असोला नारळ, कोहळा आणि गोरक्ष चिंच त्यावर आणून आपल्याला सेवा करायची असते. त्यावर सेवा आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र याची एक आपल्याला एक माळ करायची आहे. शाबरी मंत्र एक माळ करायची आहे. नवनाथ मंत्र अकरा वेळा म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. वल्गासूक्त अकरा वेळा म्हणायचं आहे. ही सर्व सेवा आपल्याला त्यावर ते करायची आहे. तुम्ही गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळा यामधनं काही तुम्ही घरामध्ये बांधू शकतात. हे आपल्याला लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित आपल्याला बांधायचे आहे. जर अगोदर जर तुम्ही बांधलेलं असेल तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचरा कुंडीमध्ये टाकायचं आहे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होत असतो किंवा त्यातून पाणी सुद्धा गळत असते, तेव्हा ते काढून आपल्याला कचऱ्यात टाकून द्यायचे आहे. त्यानंतर शनिवारी पुन्हा आपण नवीन कोहळा, असोला नारळ जे आहे ते आपण बांधू शकतात. नेहमी हे आपल्याला उपाय जो आहे तो सूर्यास्त झाल्यानंतर करायचा आहे. तर अशा प्रकारे शनिवार सुद्धा आहे आणि शनी अमावस्या सुद्धा आहे, तर हे उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपण अमावस्याच्या दिवशी हिरण्यदान सुद्धा करू शकतात. आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ आपल्याला हिरण्यदान करायचं आहे. अमावस्याच्या दिवशी म्हणजे बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपया दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणाला दान द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचे आहे. शेंडी देवाकडे करायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक असे सात कापूर आपल्याला जाळायचे आहे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ किंवा गायत्री मंत्र आपल्याला जप करायचा आहे. दर पौर्णिमा आणि अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा आहे. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खायचा आहे. नारळ खराब झालं तर त्याला विसर्जन करायचं आहे, नवीन घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला ही सेवा करायची आहे.
तर अशा प्रकारे जे जमेल ते सेवा तुम्ही या दिवशी करू शकतात. मराठी वर्षाची शेवटची हे अमावस्या आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरातली निगेटिव्हिटी आहे, जे काही नकारात्मकता आहे, जे काही करणी बाधा आहे ते सर्व आपल्याला काढून टाकायचे आहे. आपल्या घरातनं आपल्याला बाहेर फेकायचे आहे आणि नवीन वर्षाची आपल्याला सुरुवात करायची आहे. गुढीपाडव्याच्या अगोदरच आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची असते, त्यासाठीच आपल्याला अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. अमावस्या असल्यामुळे आपल्याला या दिवशी सर्व घर आपल्याला स्वच्छ करून टाकायचं आहे. त्याचबरोबर आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा अमावस्याच्या दिवशी आपण काही उपाय करू शकतात. अमावस्याचा दिवस सर्वोत्तम मानला जातो. शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. पितरांना प्रसन्न करायचं असेल तर अमावस्या तिथीला पितरांचं आपण पूजन करू शकतात. त्या दिवशी आपल्याला शनी मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवावर अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर पितृदोषाचा काही त्रास असेल तर पितरांच्या नावाने तुम्ही दान सुद्धा करू शकतात. या दिवशी शनिदेवाला निळे फुलं अर्पण करा. शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण तुम्ही करू शकतात. शनिदेवाला कर्माचा दाता आणि शासन करणारा म्हणतात. साडेसातीचा काळात हे माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. यामुळेच अमावस्याच्या दिवशी शनिदेवाचा वाईट प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय केले जातात. या दिवशी शनीच्या साडेसातीचा परिणाम कमी करण्यासाठी शनिदेवाची पूजा करायची आहे. तसेच वाईट परिणाम कमी करण्यासाठी काही उपाय सुद्धा केले जातात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आपल्याला शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. शनी मंदिरामध्ये मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. शनी मंत्र, शनी स्तोत्राचे पठण करायचं आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी आपण कावड्याला तसेच गाईला सुद्धा पोळी खाऊ घालू शकतात. याने सुद्धा शनिदेव प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचे म्हणजेच आपण प्रत्येक अमावस्याला जर आपल्या पितरांसाठी उपाय केला, दुपारी बारा वाजता आपल्याला बरोबर वाटीभर भात, त्यावर ते थोडंसं दही आणि चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. तो आपल्याला भात जो आहे तो आपल्या छतावर ते ठेवायचा आहे. पितरांसाठी जर आपण हा उपाय प्रत्येक अमावस्याला केला तर आपल्या घरातला पितृदोष जो आहे तो नाहीसा होत असतो. तर अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, अमावस्या आहे, त्यातल्या त्यात शनी अमावस्या आहे. जे जमेल ते सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.